नमस्कार, मी वैभव, आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. अ, प्रत्येकाच्या जीवनात अ, वर्षी दरवर्षी कोणता नि कोणता इव्हेंट येतच असतो. पारिवारिक अ, उत्सव असो, अ, सण असो, प्रत्येक सणाला आता अ, फोटोग्राफ्स काढण्याची अ, पद्धतच अ, चालू झालेली आहे. अ, त्यानंतर वेडिंग शूट असेल, प्री वेडिंग असेल, आफ्टर वेडिंग वेडिंग असेल, प्री वेडिंग, त्यानंतर परत बेबी शूट असेल, अ, त्यानंतर किड्स फोटोग्राफी असतील. या सर्वात मालेगावमध्ये अ, ज्यांनी नाव कमवलेलं आहे, नावलौकिक आहेत, ते म्हणजे त्रिमूर्ती फोटो स्टुडिओ. आज त्यांचा या ठिकाणी स्टॉल आहे आणि आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, दादा नमस्कार, अ, काय नाव सांगाल आपलं?
मी रवी शेवाळे.
अ, काय सांगाल आपण अ, सर्व आता तर तुम्हाला एवढं हे करायची गरज नाही, आपलं नाव खूप मोठं आहे, तरी पण आपण अ, काय सांगाल आपल्या या फील्डबद्दल?
आमचा पंधरा वर्षापासूनचा हा फोटोग्राफीतला अनुभव आहे आणि आम्ही याच्या आधी लग्नाची वेडिंग फोटोग्राफी करत होतो, प्री वेडिंग करत होतो, परंतु आपल्या मालेगावात न्यू बेबी बॉर्न स्टुडिओ हा नव्हता आणि ही संकल्पना अ, सुनील भाऊ माझे लहान बंधू आणि वहिनींच्या अ, हे लक्षात आलं की आपण मालेगावमध्ये हा स्टुडिओ ओपन केला पाहिजे. आपण हा छत्तीसशे ते चार हजार स्क्वेअर फूटवर हा न्यू बेबी बॉर्न स्टुडिओ आपण चालू केलेला आहे. यात अ, सर्व प्रकारच्या ज्या थीम असतील लहान बाळांसाठी त्या आपण तिथे अवेलेबल केलेल्या आहेत आणि गेल्या दीड वर्षापासून आपल्याला चांगला रिस्पॉन्स इथं भेटत आहे. परंतु आपल्या मालेगावकरांना हे माहीत नव्हतं की अ, आपला स्टुडिओ असा इथं ओपन झालेला आहे, म्हणून आपण या अ, एक्सपोच्या माध्यमातून इथं आपण स्टॉल लावला आणि मालेगावपर्यंत मालेगावकरांना हे आपली जाहिरात तिथपर्यंत पोहोचवतोय.
अ, काय सांगाल नक्कीच मालेगावात यापूर्वी असं काही नव्हतं, प- म्हणजे अ, एवढा मोठा स्टुडिओ नव्हता, पहिला स्टुडिओ आपण उभारलेला आहे. अ, क- लोकांचा प्रतिसाद कसा होता आतापर्यंत स्टुडिओला?
अ, नक्कीच सर, अ, लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे, कारण अ, हे मालेगावात एक आगळं वेगळं आहे आणि याच्यासाठी अ, संभाजीनगर किंवा नाशिक किंवा मोठ्या सिटीमध्ये जावं लागत होतं, परंतु आपल्या मालेगावसारख्या स्मार्ट सिटीमध्ये सुद्धा हे होणं गरजेचं होतं आणि ते आपण आता त्रिमूर्ती फोटो स्टुडिओने सातत्यात उतरवलेलं आहे.
अ, नक्कीच आपल्या अ, आयुष्यातील, आपल्या जीवनातील महत्त्वाचे क्षण आहेत ते टिपण्यासाठी त्रिमूर्ती फोटो स्टुडिओची टीम नक्की सदैव तत्पर असणार आहेत. नक्कीच त्यांना संपर्क करा आणि आपली ऑर्डर आत्ताच बुक करा. धन्यवाद. प्रबंध महाराष्ट्र न्यूजसाठी वयो पवारसह मी वयो बांबर, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.